या वर्धापन दिवशी आम्ही संदेश दिलेला आहे, प्रत्येक माणूस उद्योगामध्ये आला पाहिजे आणि त्याची प्रगती व्हायला पाहिजे, हा आम्ही आज संदेश दिलेला आहे. आगरी सेनेचा माणूस बलाढ्य झालेला आहे, त्याच्याकडे आर्थिक दृष्टिकोनातून प्रगती झालेली आहे आणि तो आज जगाबरोबर धावायला निघालेला आहे. आंदोलन करू किंवा न्यायाच्या दृष्टीने कोर्टात जाऊ.
आगरी सेनेचे तालुकास्तरीय आम्ही मार्गदर्शन शिबिर ठेवणार आहे. त्याच्यामध्ये मार्गदर्शन करणारे युवकांना कसं कुठल्या प्रकारचे राबवता येतील, कोणत्याही गाव आणि गाव भेट मोहीम देखील आता आम्ही सुरू करणारच आहोत. त्यांच्यासाठी आता काय, त्यांना जे योग्य ते मार्गदर्शन करून कसं न्याय मिळवता येईल त्याच्यासाठीच तर आगरी सेना निर्माण झालेली आहे आणि तेच करत राहील. ह्याच्या पहिला देखील तेच करत आलेले आहे. आता विकायला काढले आहेत त्यांच्यासाठी काय करायला लागणार तुम्ही सांगा, आता काय करायचं ते. त्यासाठी तो संदेश आज माननीय आगरी राजाराम साळवींनी दिलेला आहे ते का जे जमिनी विकल्या गेलेल्या होत्या त्या विकू नका, डेव्हलपमेंट स्वतःच करा, हेच त्यांनी सांगितलेलं आहे ते.
उदाहरणार्थ शहापूर, मुरबाडला हे जेवढे पण घोडबंदर शेतकरी होते जुने भाईंदर आणि तेवढ्या सगळ्यांचे तुम्ही बघाल तर 100-150 एकर प्रत्येकाच्या तिकडे झालेले आहेत. कारण का इथे त्यांच्या जमिनीला जास्ती भाव असल्यामुळे, तिथे कमी असल्यामुळे जास्ती एकरता. आता पूर्वीपेक्षा जास्ती शेतकऱ्यांकडे जमीन आली आहे गावापेक्षा, कारण का व्हॅल्युएशन ऑफ लँड इकडचं आणि तिकडचं व्हॅल्युएशनमध्ये जास्त फरक, भरपूर फरक आहे. आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त जमीन इकडची जमीन विकून लोकांनी फार्म हाऊस बांधले, काही बरेच रिसॉर्ट बांधायला घेतलेत, काही वॉटर पार्क बांधायला घेतलेत.
तसेच आगरी सेनेच्या 38व्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आगरी सेना प्रमुख, जेणेकरून आपले हक्क हे आपल्याला मिळवता यावे, अबाधित राहावे आणि म्हणून ज्यांनी 38